नमस्कार, पुष्पास खमंग किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण सर्वांच्या आवडीची चिकन ग्रेव्ही मसाला ही रेसिपी बनवणार आहोत. ही चिकन ग्रेव्ही घरीच अगदी सोप्या पद्धतीने आणि खूप खमंग चविष्ट बनते. ही चिकनची ग्रेव्ही भाकरी, चपाती, ब्रेड व भातासोबत खूपच चविष्ट लागते. चिकन टाकून स्वच्छ धुताना यामध्ये मीठ 1 टेबलस्पून टाकून 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यामुळे चिकनचा विशिष्ट वास नाहीसा होतो. एका बाउलमध्ये हे स्वच्छ धुवून घेतलेले चिकन अर्धा किलो आहे. आता या चिकनच्या मॅरिनेशनसाठी मध्यम आकाराची वाटी तसेच आलं लसूणची पेस्ट करून घ्यायची आहे. अर्धा टीस्पून मिरपूड, चिकन मसाला 1 टेबलस्पून, घरगुती चटणी 1 टेबलस्पून, मीठ, हळद, सुकं खोबरं आणि लिंबू. चला तर बनवूया ही रेसिपी. आता प्रथम बाउलमधील चिकनमध्ये एक लिंबू पिळून यामध्ये आले लसूणची पेस्ट 2 टेबलस्पून, हळद 1 टीस्पून, मध्यम आकाराची वाटी दही, मिरपूड अर्धा टीस्पून आणि मीठ घालून हे सर्व चांगले मिक्स करून घेऊया. यामुळे चिकन टेंडराईज होते, म्हणजे चिकन सॉफ्ट होते. यानंतर आता यामध्ये चिकन मसाला 1 टेबलस्पून या चिकनच्या मिश्रणात घालूया. आता हे सगळे चांगले मिक्स करून घ्यायचं आणि एका तासासाठी झाकून ठेवायचं आहे.
ग्रेव्हीसाठी कांदा, टोमॅटो, खोबरं भाजून वाटणार आहोत. गार्निशिंगसाठी कोथिंबीर वापरणार आहोत.
त्याच्या कढईमध्ये 2 चमचे तेल घालून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कट केलेला कांदा छान परतून घ्यायचा आहे. या कांद्यामुळे ग्रेव्हीला छान गोडसर चव येते. आता यामध्ये कट केलेला टोमॅटो सुद्धा टाकून घेऊया. टोमॅटो सुद्धा छान कांद्याबरोबर परतून घ्यायचा आहे. खोबरं अगोदरच तळून घेतलं आहे. आता हे सर्व तळलेलं कांदा, टोमॅटो आणि खोबरं मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया. बघा, आपली ही पेस्ट खूपच मुलायम आणि क्रीमी झालेली आहे. आता गॅसवर जाडपुळाची कढई ठेवून 2 टेबलस्पून तेल टाकून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण तयार करून घेतलेला कांदा टोमॅटोची बारीक करून घेतलेली पेस्ट टाकायची आहे आणि हे छान एकसारखं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये घरगुती लाल तिखट मसाला टाकून परतून घ्यायचा आहे. या लाल तिखट मसाल्याची रेसिपी तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेल. हे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण मॅरिनेशन करून ठेवलेले चिकन घालून चांगलं 15 मिनिटं परतून घ्यायचं आहे.
आणि हे छान परतून झालं की ह्या ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी तुम्हाला कशी हवी आहे त्याप्रमाणे गरम पाणी घालून घ्या. गरम पाणी ओतल्यामुळे चिकन अगदी मऊ. सुरुवातीला मोठ्या गॅसवर उकळी आणून घ्यावी, नंतर बारीक गॅस करून झाकण लावून 25 मिनिटं शिजू द्या. खूपच चविष्ट असं चिकन ग्रेव्ही मसाला तयार झालेला आहे. हे चिकन ग्रेव्ही चपाती, भाकरी, भात याबरोबर खूपच स्वादिष्ट लागते. या आणि अशा साध्या सोप्या घरगुती रेसिपी पाहण्यासाठी पुष्पास खमंग किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. धन्यवाद.